आज नियोजन भवन सोलापूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शिष्टमंडळासोबत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन DPDC जिल्हा नियोजन समिती निधीचे वाटप सर्व लोकप्रतिनिधींना समसमान आणि पारदर्शक पद्धतीने व्हावे अशी मागणी केली. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, DPDC निधीमध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता किंवा पक्षीय भेदभाव होऊ नये. मागील NCAP निधीच्या वाटपात तफावत दिसून आली होती, ज्यात विरोधी पक्षांच्या लोकप्रतिनिधींना जाणून बुजून डावलल्याचे स्पष्टपणे दिसते. अशीच परिस्थिती DPDCमध्ये होऊ नये. निधी न देणे हे आमच्यावर नव्हे तर जनतेवर अन्याय आहे. आपण सर्व लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघातील लोकांच्या विकासासाठी निधी मागतो. जर निधी वाटपात पक्षीय भेदभाव झाला तर सोलापूरच्या जनतेवर अन्याय ठरेल. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ही बाब संवेदनशीलतेने घेऊन महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत स्तरावर समान निधी वाटप व्हावे अशी मागणी त्यांनी केली. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले की DPDC निधी वाटप करताना कुठलाही पक्षीय दुजाभाव होणार नाही. विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनाही योग्य त्या प्रमाणात निधी दिला जाईल. DPDC निधीचे वितरण प्रक्रिया नियमितपणे सुरूच आहे, अशी ग्वाही त्यांनी खासदार प्रणिती शिंदे व शिष्टमंडळाला दिली. याप्रसंगी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलकाताई राठोड, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, परवीन इनामदार, अनुराधा काटकर, मनोज येलगुलवार, हनुमंत सायबोळू, सुशील बंदपट्टे, गणेश डोंगरे, प्रमिला तुपलबंडे, जुबेर कुरेशी, वाहिद विजापुरे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, देवाभाऊ गायकवाड, युवराज जाधव, नागनाथ कदम, बाबुराव म्हेत्रे, उदय चाकोते, अब्दुल खलीफ मुल्ला, रुपेश गायकवाड, अनिल जाधव, विवेक कन्ना, रफिक इनामदार, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, हेमाताई चिंचोळकर, सुमन जाधव, रेखा बिनेकर, मल्लेश सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते.
कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही. DPDCचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही. त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे मुळात.
आमच्यावर नाही.
नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे त्यांचे फर्मा आता बंद नाही साहेब,
पुन्हा तुमची आणि आमची चालली.
एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय नाही, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत DPDC मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट.
माजी महापौर, नगरसेवक, माजी नगरसेवक, स्टँडिंग, माजी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप DPDCच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते DPDC मध्ये नाही झालं पाहिजे, म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो. कारण का आपण सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर, विरोधी पक्षावर नाही, पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल. आणि म्हणून त्यांनी ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावे.
काही कुठेतरी महाविकास आघाडीचे 2.5 वर्षाचा उल्लेख करताना सचिनदादांनी पण
नाही, ते त्यांना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत आणि तसं त्या त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं. आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का? ह्याला राजकारण म्हणतात का? हा प्रश्न मला.